जमलेल्या माझ्या सर्व शिवभक्तांनो आणि महाराष्ट्र सैनिकांना खरं तर आज मी तुमचं अभिनंदन करायला आलो आहे कारण हे यश तुमचं आहे तुमची ताकद नसती तर हे मी कधीही करू शकलो नसतो मी अनेक वर्ष गेले अनेक वर्ष राजकारणात यायच्या आधी पण आणि आल्यानंतर पण मी राजसाहेबांना बघत आलो अनेक त्यांनी केसेस घेतल्या महाराष्ट्र माणसासाठी मरा मराठी माणसासाठी महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणि त्याचबरोबर मी महाराष्ट्र सैनिकांना बघत आलो ज्या प्रकारे ते लढत राहिले म मा, मराठी हक्क मराठी हक्कासाठी मराठी माणसासाठी तर मला वाटतं तो पहिली केस घेण्याचा आत्मविश्वास कधीतरी कुठेतरी तुम्ही मला दिला म्हणून मी तुमचे तुमच्यामुळे मला तो आत्मविश्वास मिळाला की मी पहिली केस घेऊ ही मला वाटतं गोष्ट रविवारपासून चालू आहे र गेला रविवार ते हा रविवार आज हे एक सर्कल होतं होतंय मला फक्त मी ह्या आठवड्यात एवढंच शिकलो आहे की समोरच्यांनी आपल्याला कितीही दाबायचा प्रयत्न केला तरीही महाराजांचा आणि देवाचा आशीर्वाद असेल तर समोरचेच झुकणार आणि मी तुम्हाला एकच गोष्ट बोलतो ह्या सगळ्या गोष्टी असतात ना हे भाग्यात असतात हे नशिबात असतात हे मला वाटतं चार महिने कुठेतरी रखडलं कारण मी किंवा माझे महाराष्ट्र सैनिक असतील किंवा आपण सगळे असू त्याचं अनावरण करू शकू मला वाटतं की मी काही ज्योतिष नाही पण माझ्या भाग्यात अजून एक गोष्ट लिहिली ती म्हणजे महाराजांचे गडकिल्ले सुशोभीकरण करून त्याला जगापर्यंत आहे आपल्या सर्वांना जगाने त्याचा दाखला घेतला पाहिजे जग त्यांना बघायला आलं पाहिजे की आमचे नाराज कोण होते आमच्या घर तिथे काय आहे हे जग बघायला येईल एवढंच फक्त आज मी तुमच्यासमोर बोलायला आलोय धन्यवाद जय राय